मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
सांगली शिक्षण संस्थेच्या वसंत प्राथमिक शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आज 28 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर स्मितांजली जाधव आणि वसंत बालशाळेचे शालाधीक्षक बबन कुंभार सर आणि उपस्थित पालकांच्या हस्ते करण्यात आले.
ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वयवर्ष 35, पारसनाथ वनमोरे वयवर्ष 40, शाहिराज पारसनाथ वनमोरे वयवर्ष 12, सर्व राहणार म्हैसाळ अशी मृतांची नावे आहेत.
शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच शहरातील सर्व प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्र रंगभरण स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले होते.
तर हेमंत वनमोरे वयवर्ष 15 हा जखमी झाला असून यांच्यावर उपचार सुरू आहेत.
आज आयोजन केलेल्या रक्तदान शिबिराला शाळेचे पालक, हितचिंतक यांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहिराज वनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहिराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झाला, तर हेमंत वनमोरे हा जखमी झाला. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले आहेत.